कोळीवाड्यातले बांधव आहेत तेही या चंद्रभागेच्या तीरावर आता हा त्यांचा गोपाळ काळा रंगतोय. Chandrbhaga जिने हा पंढरपुराचा भाग पवित्र केलेला आहे. अशा पंढरपुरात अशी छोटी कंपनी बघितली की मला एलिझाबेथ एकादशी मधले कॅरेक्टर आवर्जून आठवतं. रामकृष्ण हरी मंडळी, koliyachebol या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. खेळ मांडीयेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे. आणि अगदी या चंद्रभागेच्या तीरावर तुम्हाला सगळ्यांना हा सगळा भक्तांचा मेळा बघायला मिळतोय. आपण कालच्या व्लॉगमध्ये बघितलं की भीमा नदीची उत्पत्ती कशी झाली. भीमा पुढे पंढरपुरात आल्यानंतर चंद्रासारखा आकार धारण करते म्हणून तिला Chandrbhaga म्हणतात. आणि आता मलाही काही बोलावं असं सुचत नाहीये, फक्त हा मेळा आणि हा शतकानुशतक चाललेली ही परंपरा मलाही अनुभवायची. आणि आता आमचे काही कोळीवाड्यातले बांधव आहेत तेही या चंद्रभागेच्या तीरावर आता हा त्यांचा गोपाळ काळा रंगतोय. आणि ही सगळीच अनुभूती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. सगळा भक्तांचा महासागर लोटलेला आहे आणि हरिनामाचा गजर चाललेला आहे, जय रामकृष्ण हरीचा गजर चाललेला आहे. त्या रामकृष्ण जय हरी विठ्ठलाच्या गजरानंतर आपण ही सगळी मंडळी चंद्रभागेत स्नान करणार आहोत. संत नामदेव म्हणतात, माझे माहेर पंढरी आहे भिवरीच्या तरी, माझी बहीण Chandrbhaga करीत असे पापभंगा. अशा हरेक पापातून मुक्त करणारी चंद्रभागेच्या तीरावर हा वैष्णवांचा मेळा जमलेला आहे. आणि हा महाराष्ट्रातील अगदी कर्नाटक आंध्रातून आलेला भाविक हा तुम्ही अनुभवू शकता. अगदी भाविकांचा वारकऱ्यांचा महासागर जमलेला आहे.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम तुकाराम.
हे आमच्या अर्नाळ्यातील कोळी भगिनी आहेत ज्या 11 मारुती करून आलेले आहेत, तसेच गोंदवल्यावरून आलेले आहेत आणि या वारीमध्ये जॉईन झालेले आहेत आणि या नामघोषात काही सामील होत आहेत.
हरी गोपाल बोल, गोविंद गोविंद बोल हरी गोपाल बोल. राधा रमण हरी गोपाल बोलो. गोविंद बोल हरी गोपाल बोलो. गोविंद गोपाल हे मुरलीवाला. गोविंद गोपाल हे मुरलीवाला. राधे गोपाला गोविंद गोपाला. राधे गोपाला गोविंद गोपाला.
ज्ञानराज माऊली तुकाराम. ओ ज्ञानेश्वरा माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वरा माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ओ ज्ञानेश्वरा माऊली गुरु ज्ञानराज. ओ ज्ञानोबा, ओ ज्ञानोबा, ओ ज्ञानेश्वरा माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ओ ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. ओ ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. राज माऊली तुकाराम. ओ ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ओम तुकाराम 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 तुकाराम. ओम तुकाराम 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 तुकाराम. ओम ज्ञानोबा माऊली तुकाराम. माऊली. ओम ज्ञानोबा माऊली तुकाराम. ओम ज्ञानोबा माऊली तुकाराम. ओम ज्ञानोबा
तुकाराम तुकाराम. हा विठोचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. हा विठोचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. गजर हरिनामाचा झेंडा रोविला. गजर हरिनामाचा झेंडा रोविला. गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काशी डाव.
माऊली तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. ओ माऊली तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. ओ माऊली तुकाराम, जय जय माऊली तुकाराम.
हा आमच्या कोळी भगिनींचा वाळवंटातल्या हा मौज मजा पाहून या महिला भगिनींनी आपला मोह आवरता आलेला नाहीये. या वा वा, त्याला अक्षरशः या ना की या ना. तर हा एका रंगसंगती मस्ती असलेल्या आमच्या कोळी भगिनी बघून त्यांनाही मोह आवरलेला नाहीये. अतिशय म्हणजे खऱ्या अर्थाने हा वाळवंटात खेळ मांडलेला आहे आणि तुम्ही बघत असालच या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं एक भारावलेलं वातावरण.
हे परतीन का? आमच्या किल्ल्यातली मंडळी आता आम्हाला इकडे एक ह्या आमच्या 10 दिवसांच्या वारीनंतर आम्हाला भेटलेली आहेत आणि आता चंद्रभागेमध्ये स्नान करतायत आणि त्यांनाही ह्या आपल्या koliyachebol चॅनलच्या माध्यमातून या आठवणीत बंदिस्त व्हायचे आहेत. काही यायला तुम्ही? हा ना, गोंदवलेवरून. मग किती दिवस आहे? 7. मग कोण कोण होते? म्हणजे बायका सांग का माणसावर? बाय मग कवा जशी आता निघ्या कवा परवाना निघ्या. तर ह्या आपल्या सगळ्या किल्ल्यातली मंडळी आहेत, आपली मंडळी आहेत आणि आपली मंडळी पंढरपुरात या पवित्र ठिकाणी भेटल्याचा आनंद एक वेगळाच असतो. रामकृष्ण हरी. नद्यांचं भारतीय जीवनात अनन्य साधारण स्थान आहे आणि सनातन संस्कृतीमध्ये नद्यांना माते समान पूजलं जातं. अगदी प्रातकाळी ह्या नद्यांचं स्मरण केलं जातं आणि Chandrbhaga जिने हा पंढरपुराचा भाग पवित्र केलेला आहे, अशा या चंद्रभागेमध्ये आता सगळे स्नान करत आहेत आणि त्यानंतर पांडुरंगाच्या कळसाचं दर्शन घेऊन हा गेल्या 20 दिवसापासून ह्या ज्या ओढीने, ज्या भ्रमराच्या ओढीने, पांडुरंगाच्या ओढीने हा भाविक आणि त्या कळसाचं दर्शन घेऊन पुन्हा आपल्या सुखी संसाराची वाट धरणार आहे. आणि सगळा प्रत्येक जण आपल्या भावभक्तिभावात सगळं डुबकी लगावून त्या सरितेचं, त्या मातेचं सगळा जय श्रीरामाचा घोष आपल्याला ह्या चंद्रभागेत. एक पंढरपुरात का यावं, कारण सनातन संस्कृतीत किंवा संत ज्ञानेश्वरांनी सुरू केलेली, तुकोबारायांनी चालवलेला हा वारसा गेली 700 ते 800 वर्ष अखंडितपणे सुरू आहे. ह्या माऊलींचे पाय ह्या भीमा नदीला, ह्या चंद्रभागेत लागले हे आठवायचं. आणि आपण हा एवढा जो आपल्याकडे धार्मिक ठेवा ठेवून गेला त्यांच्यासाठी आपण कृतकृत्य व्हायचं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण. एक तरी वारी अनुभवावी असं म्हणतात. आणि पण या वारीने आम्हाला काही नवीन मंडळी दिली, ही सगळी जी आहे ती. हा, तर हा माऊली हा पेटंट शब्द. आणि इथून जाताना मी भरपूर काही घेऊन जाणार आहे. ही सगळी माऊली मंडळी आहेत, हे नवीन सखे सोबती आम्हाला पांडुरंगाने दिलेली आहेत. ही या माऊलीकडे ताकद आहे. पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. एकदा हात जोडा सगळे. माऊली रामकृष्ण हरी. ही माऊली काल आलेली आहे रात्री. चला, सगळे उत्साहात आहेत. आणि हा चंद्रभागेचा परिसर, पुंडलिकाचं मंदिर, फक्त पुंडलिकाचं मंदिर. हा नारळ अर्पण केला जाते चंद्रभागेला. ओके. हा, आणि ह्या चंद्रभागेला, ह्या भीमा नदीला अगदी तिच्याशी हे आमचे कोळी बांधव कृतज्ञता व्यक्त करत आहे. तिला चोळी खणा नारळाने अगदी ओटी भरलं असं म्हणलं तरी चालेल, पण तिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि हा पूर्ण परिसर.
माऊली रामकृष्ण हरी.
हा.
हे आमचे भुरकी नाखवा आहेत. अर्नाळ्यामधले जे गणपती मंदिर आहे ते खऱ्या अर्थाने त्या गणपती मंदिराची देखभाल आणि आता तिकडे जो सोहळा होतोय तो यांच्या वडिलांमुळे होतोय. त्यावरही व्लॉग येतीलच आणि वेगळी अनुभूती आहे. पण गेल्या 10 दिवसामध्ये आम्हाला खूप सहकार्य केलं या मंडळींनी. रामकृष्ण हरी. मित्रांनो, पंढरपुरात अशी छोटी कंपनी बघितली की मला एलिझाबेथ एकादशी मधले कॅरेक्टर आवर्जून आठवतात. तर आता हे सगळे टिळा गंध लावतायत, ते कितवीत शिकतायत आणि त्यांची भविष्याविषयी स्वप्न काय आहेत ते आपण बघूया. तू कितवीला आहेस?
मी पाचवीला.
पाचवीला आहे. आता मग शाळा किती दिवसापासून बंद आहे?
22 तारीख.
मग आई वडील काय करतात?
आई आई दुकानवर बसती पाणी विकत आणि बाबा पाणी आणायला.
हा हो, पाणी आणायला. ओके. आणि अजून घरात कोण आहे?
घरात दीदी आहे.
मग आता हे घरच्यांनी सांगितलंय तुम्हाला की तुम्ही करताय, नक्की माहिती आहे त्यांना?
हो.
मग आता ह्याच्यातून किती कमावतात तुम्ही?
मी रोज
3-4 हजार.
3-4 हजार.
दररोज नाही, पूर्ण वारी असतो.
मग पूर्ण तुम्ही एकटा माणूस कमावून किती दिवसामध्ये
वारी असतो.
वारी होईस तर? म्हणजे एक साधारण किती दिवस वारी चालते?
10 दिवस.
10 दिवस चालते. आणि मग अभ्यास कधी करतात?
अभ्यास देतच नाही.
देतच ना अभ्यास?
नाही, वारी झाल्यावर.
असं रात्रीच्या टायमाला ते बसतो.
आणि तुझं नाव काय?
सार्थक.
सार्थक. आडनाव सांग.
बागानगरी.
बागानगरी. आणि तुझ्या आई वडील काय करतात?
आई घरात असते आणि बाबा कामाला जात.
हा, मग अभ्यास करतात की नाही तुम्ही?
हा.
पण आता हे तुम्ही कामं करतायत, पण पुढे शिकणार आहेत की नाही पुढे, की आपल्या आई वडिलांप्रमाणे इथलीच कामं करणार आहेत? कसं काय, म्हणजे काय व्हायचंय तुला?
नाही. पोलीस.
पोलीस व्हायचंय. तू देशपांडे कोण होता? देशपांडे कोण, तू का? मग तुझे वडील काय करतात?
माझे वडील डॉक्टर.
हा, डॉक्टर आहेत. मग पण म्हणजे वैद्य, म्हणजे घरगुती औषध येते.
घरातले घरात.
ओके. पण हे त्यांना माहिती आहेत का? हे तुम्ही करता नक्की माहिती आहे?
हो.
आता त्यांना दिसणार आहे सगळं. आणि तू काय कर, तुझं नाव काय?
गंधर्व.
हा, गंधर्व.
गंधर्व.
आडनाव काय?
आडनाव.
माने.
माने. तुझ्या आई वडील काय करतात?
माझे पप्पा हे लाकडाचा अड्डा आहे.
लाकडाचा अड्डा. ओके. कशाला हसणार रे?
हा.
तुम्हाला तो एलिझाबेथ एकादशी मध्ये पण असाच मुलगा आहे, तो पण असाच असतो, बरोबर ना?
बांगड्या घ्या बांगड्या, चाय गरम चाय गरम.
पण
बाबा डॉक्टर आहे.
मंदिरात जातात का तुम्ही?
हो.
हा.
किती वेळा गेले आतापर्यंत?
लय ना.
म्हणजे काय माऊलीवर भरोसा आहे का?
हा हो.
बरोबर. पण हे सगळं करत असताना तुम्ही अभ्यास पण केला पाहिजे, बरोबर ना? ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं, ज्ञानेश्वरी लिहिली, तुकोबारायांनी गाथा लिहिली. आपण त्या हे सगळं लहान आहे तोपर्यंत ठीक आहे, अभ्यास पण चांगला करायचा. ओके, तर लावा
लावा गंधक लावा.
जमा सगळ्यांना लावा, आपल्या आहेत ना तुम्ही. हा, एक मिनिट.
गंध शंकरच्या इकडे तरी.
संकर्षण कोण आहे? तुझ्या नावाचा अर्थ माहिती आहे का तुला? संकर्षण म्हणजे कोण? काय रे, संकर्षण म्हणजे कोण माहिती आहे का तुला?
बुक्का लाव. हे अष्टी गंध लाव.
कोण? अरे तो नाही रे बाबा, आपला कृष्ण बलराम माहिती आहे ना? त्या बलरामाचं दुसरं नाव आहे संकर्षण. झालं? थांबा ना, थांबा ना, थांबा ना.
झालं.
झालं का? बाकी आहे अजून?
नाही झालं. तिच्या घरी नेऊ काय?
चला तर आता सगळे आपली मंडळी आपला व्हिडिओ बसवणारा प्रसाद गंध लावतोय. त्यांनी म्हटलं साधारण वारीच्या दिवसामध्ये हा प्रत्येक चिमुरडा 2 ते 3 हजार रुपये कमावतो. त्या कमावण्यापेक्षा हा व्हिडिओ पाहणाऱ्या पालकांनी, पॅरेंट्सनी हा आपल्या मुलांपर्यंत व्हिडिओ आपल्या मुलांना दाखवा की चौथी पाचवीतली मुलं आपल्या आई वडिलांना प्रपंचामध्ये कशी साथ देतात.
बघ काय लावून दे गंध. कुठलाही का?
नाही माऊली.
ही
जय श्रीराम, जय श्रीराम. अरे बापा, पाहायला कसं
ही गंध लावायचं म्हणलं की 2, ही गंध लावायचं म्हणलं की 5 आणि लावायचं म्हणलं की 10.
हे लावायचं, याच्यात काय मग विशेष?
ही एकादशीला लावत असते, कारण की ही पांडुरंगाला, विठ्ठलाला लावतो, पांडुरंगाला.
पण सगळे तुम्हाला तेवढे पैसे देतात का?
देत नाही, पण आम्ही मागत नाही.
मागत नाही, सांगतच नाही.
नाही. हा, काय काय देते.
मग जेवढे देतील तेवढे घेतात.
हा.
वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम र, दाम करी काम येड्या, दाम करी काम. एकेकाळी हा वासुदेव महाराष्ट्रातल्या घराघरात पहाटे हे भजन गायचा आणि समाज प्रबोधन करायचा. ही लोकसंस्कृती कुठेतरी टिकल्या पाहिजे आणि आमच्या या बांधवांनाही या वासुदेवासोबत फोटो काढण्याचा मोह आवरता आलेला नाहीये. चंद्रभागेत स्नान करून भाविक आता मंदिराच्या दिशेने चाललेला आहे आणि प्रचंड गर्दी आहे आणि टप्प्याटप्प्याने ह्या वाळवंटातून भाविकांना वरच्या दिशेने सोडलं जात आहे आणि खरंच हे महाराष्ट्र पोलिसांच्या नियोजनाशिवाय पूर्णतः अशक्य आहे. आणि जवळपास यंदाच्या वारीमध्ये, म्हणजे आम्ही या वारीमध्ये येताना काही दुकानदाराशी संपर्क किंवा चर्चा करत होतो की ह्या वर्षी प्रचंड गर्दी दिसते की त्यांच्या धंद्याला पण चांगली बरकत आलेली आहे आणि अक्षरशः इकडे भाविकांचा महापूर लोटलाय. पण अगदी शिस्त पद्धतीने सगळे दळणवळण सुरू आहे. अगदी मंदिराची प्रशासकीय व्यवस्था असेल, टाळ्या वाजवण्याचं आवाहन करतात, लोकांना गुंतवून ठेवतात आणि पण हे भाविकही तेवढ्याच चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. कुणाला घाई नाहीये, थांबतोय, कारण हा आपल्या पांडुरंगाचा सोहळा आहे. त्या सोहळ्याला कुणाला गालबोट लावायचं नाहीये. मित्रांनो, नुकताच तुम्ही वाळवंटातला खेळ पाहिलात आणि खेळ मांडीयेला वाळवंटी घाई ह्या अभंगाचे शब्द तुमच्या ओठी नक्कीच आले असतील. मुळात आम्हाला पंढरपुरात फिरताना एक पूर्ण व्लॉग बनवायचा होता, पण जल्लोषच इतका मोठा झाला, खेळच इतका मोठा मांडला होता की आम्हाला आता हा व्हिडिओ दोन पार्ट मध्ये करावा लागेल. त्यामुळे इथे निरोप घेतोय, पण पंढरपुराविषयी आपल्याला आख्यायिका ऐकायची आहे आणि इथून आमचा भाविक त्या पूर्ण वर्षभरासाठी आपल्या घरात नित्य पूजा करण्यासाठी काय काय घेऊन जातो हे पण आपल्याला पाहायचं आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक नक्की करा, ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट, हा खेळ कसा वाटला त्याविषयी कमेंटही करा. आणि आपल्याला असं काही नवनवीन जाणून घ्यायचं असेल तर आपल्या koliyachebol या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.